स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी दाखवत आहे तुम्हाला रत्नाळाचा शिरा, तो पण माझ्या पद्धतीने. तुमची पद्धत काय आहे मला कमेंट करून सांगा. आणि चला आपण बनवूया रत्नाळाचा शिरा. तर रत्नाळाचा शिरा बनवायला इथे मी घेतला आहे रत्नाळ. याला छान मी धुवून कुकरमध्ये चार शिट्ट्या घालून उकळून घेतला आहे. त्यानंतर साखर, तूप लागेल आपल्याला, साजूक तूप आहे हे. तूप मी भरपूर घालत असते शिऱ्यामध्ये, तुम्ही कसं घालता त्यावर डिपेंड आहे. काजू आणि वेलची पूड. तर चला मग आता सुरुवात करू आपण रत्नाळाचा शिरा बनवायला. इथे कढई तापवायला ठेवली आहे मी. कढई छान तापलेली आहे. यामध्ये घालते मी तूप. छान भरपूर तूप घातलं की शिरा खूप छान लागतो. इथे तूप तापतंय तोपर्यंत मी या रत्नाळाला थोडं मॅश करून घेते. हाताने मॅश करू शकता तुम्ही किंवा किसून पण घेऊ शकता. इथे रत्नाळाला मी छान मॅश करून घेतला आहे. आता आपण हे कढईमध्ये घालूया. रत्नाळ घालून घेतलाय. आता याला छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मंद आचेवर छान लालसर असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर याला मी छान मंद आचेवर लालसर होईपर्यंत भाजून घेते. छान भाजून घ्यायचं याला. इथे रत्नाळ टाकून घेतलाय मी आणि याला छान मंद आचेवर लालसर होईपर्यंत, थोडा कलर येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. याला मी छान भाजून घेते. इथे बघू शकता तुम्ही याचा रंग जो आहे तो थोडा थोडा चेंज झाला आहे. थोडा इथे रंग चेंज होतोय. याला अजून थोडा वेळ आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
बघा याचा रंग ना, बघा आता याचा रंग थोडा चेंज झालाय. आता हा तर आपल्या रव्याच्या शिऱ्यासारखा लालसर तर नाहीच येत, थोडासा हा पांढरटाच असतो. लालसर म्हटलं याचा अर्थ असा नाही की खूपच लालसर येईल. थोडा भाजून घ्यायचा, याला ब्राउनिश असा कलर येतो. आणि यामध्ये टाकून घेऊया आपण साखर. याला थोडा कलर सुटला आहे आणि असं तूप पण सुटलं याला थोडं थोडं, आणि कलर पण आलेला आहे. साखर घातली की अजून सुंदर कलर येईल. इथे एक वाटी साखर घालून घेते मी. प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. साखरेला छान मिक्स करून घ्यायचं. साखर टाकली की अजून याला याचा कलर जो आहे तो साखर टाकल्यावर अजून चेंज होतो. याला मी छान अजून भाजून घेते. बघा इथे साखर घातल्या घातल्या कसा एकदम कलर चेंज झालाय. शिऱ्याला ना थोडी साखर आणि तूप जर व्यवस्थित असलं ना की शिरा खूप सुंदर लागतो. तुपाने एकदम साजूक तुपाने तर त्याची चवच खूप बदलून जाते. आणि साखर थोडी व्यवस्थितच टाकायची, म्हणजे एकदम फिक्का नको व्हायला. बघा तर आपला शिरा इथे रेडी आहे, छान भाजून झालाय. यामध्ये मी टाक घालून घेते वेलची पूड आणि थोडे ड्रायफ्रुट्स. इथे ड्रायफ्रुट्स मी एकदम बारीक नाही करून घेतले, थोडं जाडसरच ठेवले आहे. आपला शिरा रेडी आहे. गॅस बंद केला इथे मी. आता याला मी काढून घेते. बघा इथे आपला उपवासाचा रत्नाळाचा शिरा रेडी. यामध्ये खूप जण दूध पण टाकून घेतात, पण मी दूध टाकलेलं नाही आहे. तर इथे रेडी आहे आपला रत्नाळाचा शिरा. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या काही अजून अशाच रेसिपीज तुम्हाला करून दाखवायच्या असतील, तुमच्या डोक्यात काही रेसिपीज असतील तर मला सांगा, मी नक्की करून दाखवेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि पाहत रहा अशाच निरनिराळ्या आणखीन काही टिप्स सोबत माझ्या रेसिपीज. तोपर्यंत बाय.